हॅलो, नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशात सगळे? मजेत ना? तर मजेतच असलं पाहिजे सर्वांनी. शुभ सकाळ झाली आहे. बघ किती मस्त असा प्रकाश वगैरे पडलाय. कारण आहे ना 2-3 दिवसापासून एकदम असं काय म्हणतात ते मळबसारखं वातावरण असं झालं होतं. तर असं वाटलं होतं की मला पण पाऊसच वगैरे येतो की काय असं वाटलं होतं. असं वाटलं की जून महिनाच चालू झालाय ना असं वाटलं, पण नाही, ठीक आहे. आता ऊन पडलंय तर जरा बरं वाटतंय. कपडे वगैरे पण छान आता म्हणजे सुकतायत. 2 दिवस सुकले नव्हते कपडे, दमटसारखे राहिले होते. आणि सोना बघा आमची काय करते, हे बघा खेळते ती. तुम्हाला दाखवू का मी? हे बघा असं मोबाईल घेऊन तिचं असं खेळणं चालू आहे इकडे खाली. हो ना, खेळ खेळ चल. तर बघा कशी रात्री एवढी खेळत होती ना भारी, काही विचारूच नका. चेतनसोबत खूप खूप मस्त अशी खेळत होती माहिती आहे का. शोनू बघ तिकडे सगळ्यांना बोल हॅलो, कशात तुम्ही सगळे, बरे आहेत ना, बरे आहेत ना? बोल ना पिल्लू, आज मूड नाही तुझा काय ग? आज मूड नाही शोनू? काय झालं, काय झालं तुला, मूड नाही आज? हो हो, चेतनची आठवण येते तुला, चेतनची आठवण येते तुला. सकाळी खूप माहिती आहे का चेतनला सोडत नव्हती. चेतन जेव्हा गेला ना घरातून निघून तेव्हा असं असं करत होती. आणि इथून पण मी दाखवलं तिला विंडोमधून, तर असं मान हलवत होती माहिती आहे का. बघा किती हुशार झाली आहे. मला असं वाटतं थोडं थोडं हिला जास्तच समजायला लागले <laughs> असं वाटतंय आता मला. हो ना ग पिल्लू, कळायला लागले ना तुला? हो, असंच वाटतंय मला. आणि रात्री थोडं लेट झालं आम्हाला झोपायला, आणि मग त्यानंतर ते लाईव्ह होतं चेतनचं स्टार्ट, त्यामुळे झोपायला लेट झालं, थोडंसं उठायला पण उशीर झाला आज. मग आणि इकडे फायनली हे बघा माझा डब्बा रेडी झालेला आहे चेतनचा. असा आवाज दिला आहे चपाती, आणि बघा असं मस्त भेंडीची भाजी बनवली आज जरा मसाला. हे बघा भेंडीचा, आज जरा टॉमॅटो नव्हता, टॉमॅटो संपले माझ्याकडचे. हे बघा असं कोकम वगैरे घातलं याच्यात, दिसतंय का? आणि छान अशी बनवली आहे, थोडीच बनवली, जास्त बनवली नाही. इकडे चहा ठेवली आहे आणि चेतन गेला अंघोळ करायला, आला आला हे बघा चेतन आला. <laughs> इकडे थोडीशी भेंडी ठेवली कारण जास्त होईल ना, मग कधीतरी पुन्हा करता येईल जरा असं फ्राय वगैरे. हां, भेंडीची भाजी केली आहे. हे बघा आज काहीतरी करायला पाहिजे होतं, पण ठीक आहे, संध्याकाळी वगैरे करू काहीतरी. चला शाव तू का. आणि आमची शोना इकडे बसली आहे. हे बघा असे कपडे वगैरे काढलेत जरा कालचे. आणि आमची सोनू काय खाते पिल्लू? भेंडी खाते तू? तिसरी भेंडी खाते आमची पिल्लू आता ही. हे बघा तिसरी भेंडी खाणं चालू आहे. आणि ती जेवढं खाते ना तेवढं हे बघा इकडे टाकून ठेवते रॅलिंगमध्ये, दिसते तुम्हाला? हे बघा, तर परत ते साफ करायला लागेल संडेला वगैरे. बघा आणि आम्ही काय जास्त अशी हे करून ठेवते सगळीकडे ना. आता काय करणार ते बघा, काय बोलते काय बोलते? हां खाते काय खाते ग? काय भेंडी आवडली? आवडली, हो हो आवडली तुला भेंडी, आवडली तुला गो माझी सोनू, ती भेंडी आवडली, हे भेंडी आवडली. अरे खा खा आवडली तर. आणि बघा सकाळचं वातावरण किती मस्त आहे बाहेर. बघा सगळ्यांच्या गाड्या उभ्या आहेत. हे बघा अशाच थोडीशी हवा लागते आहे थंड, पण काय तेवढी पण हे होत नाही. तर गरमी चालू झाली भरपूर, जाम गरम होते, विचारूच नका काय. इकडे शेंगदाणे हे बघा, हे खाल्लेत तिने अर्धे. असं चालू आहे तिचं खाणं खेळणं. सकाळ लादी वगैरे पुसून घेतलं, सकाळची सगळी कामं झाले, झाडांना पाणी वगैरे घातलंय. आणि हे बघा कपडे बघा माझ्या मागे किती काढून ठेवलेत. हे बघा दाखवते आता जरा कपड्यांच्या घड्या घालते बसून बसून. कपडे भयंकर होतात, काय विचारूच नका, डबल टिबल. हे बघा बघा किती कपडे आहेत तिकडे बघा, दिसतात तुम्हाला? हे बघा सगळे असे खूप कपडे आहेत, खूप कपडे आहेत. हे बघा काय विचारूच नका. <laughs> ते कपडे आता ती फोल्ड करते मी आणि तुम्हाला भेटते थोड्या वेळात. ओके.
आणि या सगळ्यांनी जेवायला आहे बघा इकडे मी राईस, अशी हे बघा भेंडीची भाजी, भेंडीची भाजी बघा म्हणजे अशी बनवली आहे मसालासारखी ना, भेंडी मसाला राईस. आणि इकडे आमची सोना पण जेवतीये. अनामिका बघा काय खातीये, पिल्लू काय खाते बघ, टोमॅटो खाते पिल्लू, टोमॅटो खाते. आणि आला आता माझ्या ताटामध्ये, इथे मी जेवते ना बघा, आता चढेल हा माझ्या. हे बघा आली, रोजचं असंच असतं तिथं, मांडीवर येऊन बसते माझ्या. तर या तुम्ही पण जेवायला. जस्ट चेतन आलाय कामावरून. हे बघा असं मस्त टिफिन आणि आमची अनु तिकडे बसली आहे. हे बघा असं काय आणलंय चेतनने बघूया. हे बघा मस्त अशा मिरच्या आहेत हिरव्या आणि इकडे असं गवार आहे. हे बघा म्हटलं होतं ना गवार, आणि चेतन बघ गवार घेऊन आलाय. त्यानंतर फ्लावर आणलाय. हो ना शुनू, काय पाहिजे तुला खायला? काय खातेस तू बोल, काय खातेस? भेंडी देऊ, भेंडी देऊ खायला? घे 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 भेंडी घे, ये हे घे घे भेंडी ये. काम छोटी देते कोवळीवाली तुला. नाही छान आहे कोवळ्या तसं. हे घे घे पिल्लू, हे घे, हे बघ, हे खा, ये ये खा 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 खा. आणि इकडे आणला आहे मस्त असा. हे बघा खायला लागली लगेच बघा. हाय बघा कशी खाते बघा. जरा ना सगळं कचरावर काढून आवरायला पाहिजे. हे फ्लावर मस्त आणलंय फ्लावर. आणि हे आहे कोथिंबीर आणि हे आमचे आवळे. आणि ह्या बघा मस्त आहेत शेवग्याच्या शेंगा छान. आणि अशी मस्त वांगी आणि हे अद्रक आलं. हे बघा मस्त असं. हो चालेल, मस्त असं भाजी घेऊन आलाय चेतन भरपूर सारी. चला आता ठेवते आतमध्ये. आवडे मस्त आणलेस, आवडले मला. हे बघा छान आहेत. चला आवरूया. चल पिलू चल. खाल्ले आता तिला कोथिंबीर वगैरे बघा सगळं काय केलंय बघा तिने, सगळं कचरा कचरा कचरा. हे बघा पूर्ण आहे ना आता असं खाल्लंय. इकडे जाऊन बसली आहे. हे बघा असं मस्त शांत. आणि आज बनवले मी हे बघा अशी अंड्याचा रस्सा बनवलेला आहे आज मस्त असा आहे बघा छान बटाटा वगैरे घालून. आणि एक अंडा आहे ना हे असं मी फोडून टाकले त्याच्यामध्ये. हे बघा दिसतंय तुम्हाला मस्त अशी अंड्याची आज मस्त कढी. हे बघा अंडा करी. हे बघा मस्त असं बटाटा वगैरे घालून बनवली आहे छान अशी. कोणाकोणाला आवडते? सगळ्यांनाच आवडत असेल म्हणा. इकडे राईस लावला. आणि तुम्हाला आता एक गंमत दाखवते, ती नक्की बघा. बघा काय चालू आहे आमच्या मॅडमचं. जेवढे हातात ब्रेसलेट वगैरे काही घालणार ना मी सगळे काढून घेते ती बघा. आणि तिचं असं सगळं चालू असतं, तिला फक्त ते खेळायला पाहिजे. आणि बघा किती उंचावर आणि कशी लटकते आहे, कशी चढली आहे. तिला भीती तरी वाटते का बघा तिच्या जीवाला. बघा चेतनचं लाईव्ह चालू आहे तिकडे समोर. आणि हिने काय केलंय बघा मध्येच. मला वाटतं तिकडे पण सगळे बघत असतील मे बी. हो ना, हो हो चेतन बघतायत तिकडे सुद्धा. <laughs> बघा कशी लटकते. किती वेळ झाला माहिती आहे का? म्हणजे मी आतमध्ये भांडी वगैरे घासत होते तर चेतन मला म्हणाला लवकर ये जरा आणि कॅमेरा ऑन कर, अनामिकाचे जरा पराक्रम बघ ये म्हणून मला म्हटलं चेतनने. हे बघा, हे बघा काय चालू आहे बघा, सोडतच नाही. किती वेळ झाला बघा, कशी मस्त मस्त खेळते बघा, लटकते कशी. तुम्हाला वाटतं का अनामिकाकडे बघून जेव्हा आमच्यासोबत असते तेव्हा अनामिका की अशी एवढी मस्ती करत असेल? अहो याच्यापेक्षा जास्त मस्ती करते, तुम्हाला काय सांगू मी. हे तर काहीच नाही माहिती आहे का.
तिची मस्ती म्हणजे एवढे असतात ना, पूर्ण तिकडे बाहेर पण गॅलरीत पूर्ण वरती चढते. आम्हाला भीती वाटते खाली पडली तर लागेल वगैरे ना तिला, पण तिला तिची भीती वगैरे अजिबात काहीच वाटत नाही, माहिती आहे का. बघा बघा कसं पकडले बघा तिने दोन हातामध्ये बघा, आणि कसं लटकते. तिला भीती नाही आहे मी पडेल किंवा काय होईल. बघा किती सुंदर खेळते. आता चेतनला कंटाळा आला, शेवटी चेतनने खाली ठेवलं. आणि चला मंडळी, आता जस्ट सगळं आवरलेलं आहे आणि आता हा दिवस माझा कुठे संपलाय तो मलाच काही कळलेला नाही आहे, कारण बरीचशी कामं असतात अधूनमधून सुद्धा, तेवढं सगळंच काही मला शूट करता येत नाही आहे. तर प्लीज थोडं जरा समजून घ्या. तुमचं प्रेम सपोर्ट असंच ठेवा माझ्या चॅनलला आणि कोकणी.चेतनला सुद्धा. तर चला मंडळी, हा आता ब्लॉग मी माझा इकडेच एंड करते आहे. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन असेल माझ्या चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो till then bye, take care. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. See you again.